रामकृष्ण हरिमाऊली. स्वर साई या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचे मनापासून सहर्ष स्वागत करते. आज आपण प्रभू श्रीरामांचे अतिशय सुंदर असे भजन पाहणार आहोत. जर तुम्हाला हे भजन आवडले तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. Thank you. कुठे कुठे शोधू आणि कुणा कुणा सांगू माझा राम दिसला का? कुठे कुठे शोधू आणि कुणा कुणा सांगू माझा राम दिसला का? माझा राम दिसला का? संगे लक्ष्मण होता का? माझा राम दिसला का? संगे लक्ष्मण होता का? वनवासाची धरुनी वाट, कैकईने तो मांडला हट्ट. वनवासाची धरुनी वाट, कैकईने तो मांडला हट्ट. सीता सोबत होती का? माझा राम दिसला का? संगे लक्ष्मण होता का? माझा राम दिसला का? संगे लक्ष्मण होता का? कुठे कुठे शोधू आणि कुणा कुणा सांगू माझा राम दिसला का? कुठे कुठे शोधू आणि कुणा कुणा सांगू माझा राम दिसला का? माझा राम दिसला का? संगे लक्ष्मण होता का? माझा राम दिसला का? संगे लक्ष्मण होता का? राम सीता आणि लक्ष्मण रानावनात फिरती वन वन. राम सीता आणि लक्ष्मण रानावनात फिरती वन वन. हातात धनुष्य बाण होता का? माझा राम दिसला का? संगे लक्ष्मण होता का? माझा राम दिसला का? संगे लक्ष्मण होता का? कुठे कुठे शोधू आणि कुणा कुणा सांगू माझा राम दिसला का? कुठे कुठे शोधू आणि कुणा कुणा सांगू माझा राम दिसला का? माझा राम दिसला का? संगे लक्ष्मण होता का? माझा राम दिसला का? संगे लक्ष्मण होता का? राम माझा साधा भोळा, कपाळी शोभे चंदन टिळा. राम माझा साधा भोळा, कपाळी शोभे चंदन टिळा, कोण्या ऋषीनं पाहिलं का? कोण्या ऋषीनं पाहिलं का? कोण्या कुटीत बसला का? कोण्या ऋषीनं पाहिलं का? कोण्या कुटीत बसला का? माझा राम दिसला का? संगे लक्ष्मण होता का? माझा राम दिसला का? संगे लक्ष्मण होता का? कुठे कुठे शोधू आणि कुणा कुणा सांगू माझा राम दिसला का? कुठे कुठे शोधू आणि कुणा कुणा सांगू माझा राम दिसला का? माझा राम दिसला का? संगे लक्ष्मण होता का? माझा राम दिसला का? संगे लक्ष्मण होता का? राम माझा दिसतो गोरा पान, सीता लक्ष्मण त्याचे जीव की प्राण. राम माझा दिसतो गोरा पान, सीता लक्ष्मण त्याचे जीव की प्राण. त्याला हनुमान भेटला का? माझा राम दिसला का? संगे लक्ष्मण होता का? माझा राम दिसला का? संगे लक्ष्मण होता का? कुठे कुठे शोधू आणि कुणा कुणा सांगू माझा राम दिसला का? कुठे कुठे शोधू आणि कुणा कुणा सांगू माझा राम दिसला का? माझा राम दिसला का? संगे लक्ष्मण होता का? माझा राम दिसला का? संगे लक्ष्मण होता का? माझा राम दिसला का? संगे लक्ष्मण होता का?